नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत Holi special Bengali traditional Bhapa doi. Bhapa doi खायला खूप टेस्टी लागते, मिल्क केकपेक्षा किंवा कलाकंदपेक्षा सुपर टेस्टी असते. आज आपण खूप कमी साहित्यापासून बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
भापा दोई बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1.5 कप दही घेतलेलं आहे. दही शक्यतो आंबट घ्यायचं नाही आणि घेताना दही एकदम घट्ट दही घ्यायचं. त्यानंतर 1 कप गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, 1 कप दूध, इथे दूध गरम करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे. अर्धा कप मिल्क पावडर, 1 चम्मच इलायची पावडर. भापा दोई बनवण्यासाठी आपल्याला दही घट्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी एक स्ट्रेनर घेतलेला आहे. आता यावर कॉटनचा रुमाल टाकून घेऊया. आता या रुमालावर आपण दही ॲड करून घेऊया. इथे आपल्याला पनीर सारखा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे दह्याचा. आता अशा प्रकारे रुमाल थोडासा फिरून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी निघून जातं. आणि या दह्यावर जड वस्तू ठेवायची अशा प्रकारे, म्हणजे त्यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी खाली निघून जाईल. इथे आपण दही असं सोडणार आहे 4 ते 5 तासासाठी, म्हणजे त्यामध्ये असलेलं पाणी निघून जाईल. आपल्याला इथे हंकट पाहिजे भापा दही बनवण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता दह्यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. हे बघा, दह्याचा किती घट्ट गोळा तयार झाला पनीर सारखा, तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी तुम्ही बघू शकता खाली कशा बाउलमध्ये पडलेलं आहे. आता आपलं दही रेडी आहे भापा दही बनवण्यासाठी. आता आपण भापा दोईचं मिश्रण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये गूळ ॲड करून घेऊया. आता गुळामध्ये आपण दूध ॲड करूया. आता आपल्याला गूळ आणि दूध छान मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे बारीक. आता तुम्ही बघू शकता गूळ आणि दूध मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपण दही ॲड करून घेऊया. जे दही आपण घट्ट करून घेतलं होतं तेच ॲड करायचं. त्यासोबतच मिल्क पावडर पण ॲड करून घेऊया इथे, आणि फ्लेवरसाठी इलायची पावडर ॲड करायची. आता हे सर्व साहित्य पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे बघा, आपलं भापा दोईचं मिश्रण आता रेडी आहे. मिक्सरमध्ये फिरवल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता किती क्रीमी टेक्स्चर आलेला आहे सर्व साहित्याला.
आता आपण हे मिश्रण एका केक टिनमध्ये काढून घेणार आहोत. त्यासाठी प्रथम केक टिनला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बटर पेपर सेट करायचं, त्याला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता तयार झालेलं मिश्रण यामध्ये ॲड करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मिश्रण यामध्ये काढून घेतलेलं आहे. एकदा याला टॅप करायचं. आता या केक टिनवर झाकण ठेवायचं अशा प्रकारे. आता आपला हा केक टिन रेडी आहे स्टीम करण्यासाठी. भापा दोई स्टीम करण्यासाठी मी कढाईचा यूज केलेला आहे. आता यामध्ये पाणी ठेवलं होतं, पाणी छान उकळलेलं आहे. यामध्ये एक स्टँड ठेवायचं. त्यानंतर मिश्रणाचं केक टिन यामध्ये ॲड करून घेऊया. इथे आपल्याला भापा दोई 20 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचे आहे. आता इथे 20 मिनिटं कंप्लीट झालेली आहे. आता आपण चेक करूया आपली भापा दोई रेडी झाली की नाही. त्यानंतर यावर असलेलं झाकण काढून घ्यायचं. हे बघा, आपलं भापा दोई आता कसं दिसत आहे. आता आपण टूथपिकच्या सहाय्याने चेक करूया आपलं भापा दोई व्यवस्थित स्टीम झालं की नाही. त्यासाठी अशा प्रकारे टूथपिक इन्सर्ट करायची. टूथपिक जर क्लीन आली तर समजून घ्यायचं आपलं भापा दोई व्यवस्थित सेट झालेलं आहे. हे बघा, व्यवस्थित स्टीम झाला आपलं भापा दोई. आता आपण हा केक टिन काढून घेऊया आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊया. आता इथे भापा दोई स्टीम केलेला पॉट पण थंड झालेला आहे. हे बघा, सहज हाताच्या सहाय्याने मी उचलू शकते, कारण की आता बिलकुल गरम राहिलेला नाही हा पॉट. आता आपण हा पॉट फ्रीजमध्ये ठेवणार आहोत 3 ते 4 तासासाठी, म्हणजे आपली भापा दोई व्यवस्थित सेट होईल आणि खाताना छान थंड थंड पण लागेल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं भापा दोई छान सेट झालेला आहे. हे बघा, आता आपण याला डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी चाकूच्या साहाय्याने त्याच्या साईड लूज करून घ्यायचे अशा प्रकारे. साईड लूज केलं की याला एका प्लेटवर अशा प्रकारे उलटं ठेवायचं, एकदा टॅप करायचं. हे बघा, आपलं भापा दोई किती छान निघलेला आहे, डिमोल्ड झालेला आहे व्यवस्थित केक टिन मधून. आता यावर असलेलं बटर पेपर एकदा काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान भापा दोई आपलं तयार झालेला आहे.
आता आपण याला पिस्त्याने थोडंसं गार्निश करूया. तुम्ही ड्राय फ्रुट्स तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. हे बघा, पिस्ता ॲड केल्याच्या नंतर भापा दोईला किती छान लुक आलेला आहे. आता इथे पूर्ण पिस्ता मी ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता फायनल लुक कसा आहे भापा दोईचं. आता मी तुम्हाला भापा दोईचं एक पीस कट करून दाखवते. हे बघा किती स्मूथ टेक्स्चर आहे आपल्या भापा दोईचं. आता भापा दोईचं लुक अजून जास्त छान दिसण्यासाठी मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या ॲड करणार आहे अशा प्रकारे. त्यानंतर साईडला पण थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या ॲड करून घ्यायच्या प्लेटच्या. हे बघा आपल्या भापा दोईचं फायनल लुक. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी होळी स्पेशल बेंगॉली भापा दोई तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.